माझं नाव कमल आहे आणि वडगाव आहे गाव, उदंड वडगाव.
हा, म्हणा. हा.
हां.
मोठ्याने म्हणा. माग मागं बसा की जरा चिटकून मला.
खेळत बाई लाविली तुळस, हासत खेळत दारी लाविली तुळस, लाविली तुळस, लाविली तुळस, हासत खेळत दारी लाविली तुळस. या तुळशीचं पान, या तुळशीचं पान, विठ्ठलाचं लागलं ध्यान, विठ्ठलाचं लागलं ध्यान, हसत खेळत दारी लाविली तुळस, हसत खेळत दारी लाविली तुळस. या तुळशीचं खोड, या तुळशीचं खोड, विठ्ठलाचं लागलं येड, विठ्ठलाचं लागलं येड, हसत खेळत बाई लाविली तुळस, हसत खेळत दारी लाविली तुळस. या तुळशीचा गोंडा, या तुळशीचा गोंडा, विठ्ठलाच्या शिखराला झेंडा, विठ्ठलाच्या शिखराला झेंडा, हसत खेळत दारी लाविली तुळस, हसत खेळत दारी लाविली तुळस. तुका म्हणे लावली तुळस, तुका म्हणे लावली तुळस, तिचा घेऊ ब्रह्मरस, तिचा घेऊ ब्रह्मरस, हसत खेळत दारी लाविली तुळस, हसत खेळत दारी लाविली तुळस.